निमित्तानं आणि ह्या गुन्ह्याच्या प्रेस कॉन्फरन्सच्या अनुषंगानं मी सर्व अ, आळेफाटा परिसरातील किंवा माझ्या पोलीस स्टेशन हद्दीतील बावीस गावातील सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की अ, आपला भाग हा अ, अहिल्यानगर अ, जिल्ह्याला लागून आहे, अ, थोडासा विरळ वस्ती आहे आणि सदन आहे आणि जवळजवळ सर्व गावामध्ये बंगले अ, ह्याच्यामध्ये शेतामध्ये वगैरे बंगले आहेत आणि त्या ठिकाणी आई वडील किंवा अ, महिला वगैरे थांबतात. अ, पुरुष मंडळी कामानिमित्त नारायणगाव किंवा पुण्या मुंबईला असतात व्यापाराच्या वगैरे निमित्तानं. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपापल्या अ, बंगल्याच्या ठिकाणी किंवा अ, अ, चौकामध्ये मून ठिकाणी किंवा तुमची दुकानं असतील तर दुकानात तो पुढचा रस्ता कव्हर होईल अशा ठिकाणी तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत. तसेच अलार्म सिस्टीम ही आपापल्या घरांना लावून घ्यावी. अ, माझा नंबर आणि माझा पोलीस स्टाफ आहे, बीट अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, यांचे जे नंबर सगळ्यांना मी डिवाय सांगितलेले आहेत, सगळ्यांच्याकडे आहेत.
पुन्हा एकदा आपला नंबर सांगा.
काही माझा नंबर आहे eight six nine three zero six seven triple six. कोणीही अ, कधीही तुम्हाला जर संशयित कुठं आढळून आलं तर मला बिनधास्त फोन करा. पाच ते दहा मिनिटात माझे स्टाफ तिथं पोहोचेल, तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल.
साहेब, अ, काही घरं बंद असतात तरी देखील त्याच्यात सोनं अ, भरपूर ठेवलं जातं, पैसा भरपूर ठेवला जातो, त्याने या चोऱ्या वाढतात आणि जास्त प्रमाणात चोरी जातात. नागरिकांना काय आवाहन करावं?
अ, माझं या निमित्तानं आव्हान हेच राहील की तुम्ही किमती मुद्देमाल जो आहे, कॅश असतील, सोन्या चांदीचे दागिने असतील, ते ते कृपा करून घरामध्ये ठेवू नका. आता बँकेचा खूप चांगल्या लॉकरच्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही दागिने ठेवून ते सु सेफ आणि सुरक्षित ठेवू शकता.